पालकापासून छान वेगळा चटपटीत असा प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर पालक वडींप्रमाणेच आपण पालकाचे जे आहे ते रोल करणार आहोत. मधल्या वेळेत खाण्यासाठी छान चटपटीत असे हे पालक रोल तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर या ठिकाणी तीन छोटे उकडलेले बटाटे घेतले आहेत. बटाटे जर का मध्यम आकाराचे असतील तर दोन बटाटे घेऊ शकता. बटाट्यांची साल काढून बटाटा किसून घ्यायचा. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे घातले. त्यानंतर एक छोटा कांदा असा अगदी बारीक चिरून याच्यामध्ये घालायचा आहे. कांदा शक्य तितके बारीक चिरून घाला. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. चटपटीत चव येण्यासाठी थोडासा चाट मसाला घालायचा आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स जर का असतील तर ते घालू शकता. आता याच्यावर लिंबू पिळून घ्यायचं आणि मग हे सगळं असं मिक्स करून घ्या. जर तुम्हाला चीज आवडत असेल तर याच्यामध्ये चीज किसून घालायचं. हे असे चीजचे दोन क्यूब्स याच्यामध्ये किसून घातले. आमच्या परसबागेत भरपूरसा पालक आला होता. याच पालकाची ताजी पानं हे रोल करण्यासाठी मी वापरणार आहे. तर हे रोल करण्यासाठी शक्यतो लांब लांब अशी पालकाची पानं जी आहे ती घ्यायची. पालकाची पानं स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर टिश्यू पेपरनं किंवा नॅपकिननं ही जी पानं आहेत ती पुसून घ्या. आता तयार केलेलं थोडं थोडं सारण जे आहे ते ह्याच्यावर घालायचं आणि असं हे दाबून एकसारखं पानावर सगळीकडे पसरायचं. याचा एक पातळसा लेअर जो आहे तो या पानावर देऊन घ्यायचा आहे. आता ही जी बटाट्याची भाजी आहे ती व्यवस्थित पसरण्यासाठी काय करायचं, थोडासा पाण्याचा हात लावून हे असं थापून घ्यायचं, म्हणजे मग छान पातळसा एकसारखा असा लेअर पानावर देता येतो. पालकाच्या पानाचं देठ जे आहे ते पूर्णपणे काढून टाकायचं आहे आणि देठापासून सुरुवात करा आणि मग याप्रमाणे याचा रोल करत यायचा. हे बघा, याप्रमाणे जो आहे तो असा पालकाचा रोल तयार झालाय. सगळ्या पानांचे जे आहेत ते याच पद्धतीनं असे रोल करून घेतले. बटाट्याच्या सारणामुळं हा जो पालकाच्या पानांचा रोल आहे तो असा व्यवस्थित राहतो, सुटत नाही. बारा ते पंधरा पानं या पद्धतीनं अशी रोल करून घेतली. त्यानंतर या ठिकाणी एक कप बेसन पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे म्हणजे दोन टेबलस्पून तांदळाची पिठी घालायची. छोटा पाव चमचा ओवा याच्यामध्ये घातला. चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर लागेल तसं पाणी घालून याचं पीठ भिजवून घ्यायचं.
ज्याप्रमाणे आपण बटाटे वड्यांसाठी थोडंसं घट्टसर असं पीठ भिजवून घेतो तसं पीठ भिजवायचं आहे. पीठ खूप जास्त पातळ करायचं नाही आहे. त्यानंतर रोल तळण्यासाठी तेल तापायला ठेवलं होतं, तर त्यात तापलेल्या तेलापैकी एक चमचा तेल पिठामध्ये घातलं. बाकी याच्यामध्ये सोडा घालणार नाही आहे, कारण सोड्यामुळं जे येते वरचं आवरण थोडंसं जास्त स्पॉन्जी मऊ असं होतं, त्याच्यामुळं तेलाचं मोहनच फक्त पिठामध्ये घातलं आहे. हे असं व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घेतलं. आता हा पालकाचा रोल पिठामध्ये सोडला. पिठामध्ये हे असं व्यवस्थित घोळवून घ्यायचं. पिठाचं एकसारखं कोटिंग जे आहे ते या रोलला आलं पाहिजे. त्यानंतर काटा चमच्यानं अलगदपणे उचलून घेतलं आणि तेलामध्ये हा जो रोल आहे तो सोडला. तेल चांगलं कडक तापलेलं आहे. आता याचप्रमाणे बाकीचे जे रोल आहेत ते सोडले. पिठाचं एक व्यवस्थित असं कोटिंग सगळ्या बाजूंनी आलं पाहिजे अशा पद्धतीनं घोळवून हे तेलामध्ये सोडायचं आहे. सुरुवातीला एखादा मिनिट गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. त्यानंतर गॅस बारीक करून मंद आचेवर छान खरपूस असे हे रोल तळून घ्या. म्हणजे मग वरचं आवरणसुद्धा छान कुरकुरीत असं होतं. हे बघा, सगळ्या बाजूंनी असं एकसारखं हलवत राहायचं. बेसन पीठ जे ते खूप जास्त घट्टही नको, नाहीतर मग वरचं जे आवरण आहे ते कडकसुद्धा होतं. त्याच्यामुळं दोन्हीचा बॅलन्स तुम्हाला साधायचा आहे, अगदी पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. त्याप्रमाणे अंदाजाने तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकता किंवा पीठ वाढवू शकता आणि पिठाची कन्सिस्टन्सी जी आहे ती ॲडजस्ट करू शकता. हे बघा, सगळ्या बाजूंनी छान असे सोनेरी रंगावर हे जे रोल आहेत ते तळून घेतले. ज्याप्रमाणे आपण पालकाच्या भजी करतो तशाच या पालकाच्या भजी आहेत, पण याच्यामध्ये बटाट्याचं छान चटपटीत असं सारण असल्यामुळं खायला अजून स्वादिष्ट अशा लागतात. बटाट्याचं सारण छान आंबट तिखट असं असेल तर एखाद्या झणझणीत अशा चटणीसोबत किंवा शेजवान चटणीसोबत खास करून खायला खूप मस्त लागतात. मात्र हे रोल गरम गरम खायचे. पालकाची पानं वाफल्यानंतर ती मऊ होतात, पण आतलं जे बटाट्याचं सारण आहे ते जर का छान आंबट तिखट चटपटीत असं असेल तर चटणीसोबत खायला अगदी मस्त लागतात. मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान झटपट आणि चटपटीत असा प्रकार आहे, जरूर करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.